आपण पाहत आहात maymauli news channel. Magathane Borivali पूर्व मुंबई येथे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सोनालीताई गोंडाणे यांच्या प्रचारार्थ दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची भव्य निवडणूक प्रचार सभा संपन्न झाली. सदरील सभा Tata power Magathane bus depot Borivali पूर्व मुंबई येथे सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजताच्या दरम्यान घेण्यात आली. यावेळी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी मोदी सरकार हे देशात कसे चुकीचे कार्य करीत आहे ते आपल्या भाषणातून स्पष्ट केले. तसेच उत्तर मुंबई लोकसभेच्या उमेदवार ॲडव्होकेट सोनालीताई गोंडाणे यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन मतदारांना त्यांनी यावेळी केले. तसेच यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष श्री प्रकाश आहिरे, मुंबई प्रदेश उपाध्यक्ष श्री दीपक भाई हनवते, जिल्हा संघटक श्री नित्यानंद हिरवे, तुकाराम सूर्यवंशी, तालुका महासचिव धनराजभाई ओटले, तालुका उपाध्यक्ष दत्तू सुगिरे, वार्ड क्रमांक तीनचे अध्यक्ष सचिन खंदारे, महासचिव सतीश कोरडे, संजय कसबे, रवी आहिरे, इसाकभाई शेख, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या सौ रुपाताई वावळे, सौ पंचशिलाताई अडसुळे, सौ उज्ज्वलाताई सावंत यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी माननीय बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या भाषणातून बोलताना मतदारांना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी राहुल जाधव व विकास वाटुळे, प्रतिनिधी मुंबई.
तर गेल्या दहा वर्षाच्या दोन हजार चौदा पासून ते हे इलेक्शन येईपर्यंत मोदींनी या देशाला कंगाल केलं हे आपण लक्षात ठेवा. मोदी ज्यावेळी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले त्या दिवशी या देशावरती शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होतं. शंभरातले सव्वीस रुपये कर्ज होतं. आज दोन हजार चोवीस ला इलेक्शन होत आहे, त्यावेळेस हे असताना शंभरातलं कर्ज आता चौऱ्याऐंशी रुपये झालेलं आहे. ते आता चौऱ्याऐंशी रुपये झाले आणि जागतिक बँक असं म्हणते की दोन हजार सव्वीस ला ते शहाण्णव रुपये होण्याची शक्यता आहे, नाईन्टी सिक्स रुपीज होण्याची शक्यता आहे. मी इथल्या असणाऱ्या सर्व गुजराती माणसाला विचारतो की तुम्ही मोदीला सत्ता द्या, नाही असं नाही, पण माणसं मारण्यासाठी सत्ता दिली आहे का हे सांगा. त्यांनी पैशाला महत्व दिला की माणसाच्या आयुष्याला महत्व दिलं? त्यांनी पैशाला महत्व दिला की माणसाच्या आयुष्याला महत्व दिला?
त्यांनी पैशाला महत्व दिला, माणसाच्या आयुष्याला महत्व दिला नाही. असे असणारा मौत का सौदागर जो आहे, असा असणारा जो मौत का सौदागर जो आहे, त्याला मी या गुजराती माणसाला विचारतोय, पुन्हा तुम्ही सत्तेवरती बसणार आहात का? गुजराती माणसाला माझं म्हणणं असं आहे की हे जर तुला परिस्थिती करून घ्यायची नसेल, इथल्या गुजराती माणसाची ती परिस्थिती होऊ द्यायची नसेल, तर त्यांनी पहिल्यांदा बघितलं पाहिजे की नरेंद्र मोदी हा पंतप्रधान होता कामा नये आणि नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचं नसेल तर त्याचा बीजेपीचा उमेदवार पाडला पाहिजे आणि ॲडव्होकेट सोनाली हिला असताना आपल्याला निवडून द्यावं लागेल, हे आपण असताना लक्षात.